नमस्कार. नऊ अकरा अमेरिकेमध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटर, वॉशिंग्टन आणि पेंटॅगन यावर झालेल्या हल्ल्यामध्ये जवळजवळ तीन हजार लोक मारले गेले आणि सहा हजार लोक जखमी झाली, हे मागच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे. आमच्या देशात ही घटना घडली यावर अमेरिकन लोकांचा अजूनही विश्वास बसत नव्हता. अमेरिकेची सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली होती आणि लादेनच्या शोधावर होती, लादेनचा शोध घेत होती. अनेक वर्ष उलटून गेले तरीही लादेनचा शोध काही अमेरिकेला घेता येत नाही. त्यामुळे अमेरिकन सरकारवर खूप दबाव होता. जवळजवळ पाच सहा वर्ष निघून जातात, मात्र अमेरिकेच्या हाताला काही लादेन लागत नाही. त्यात लादेन ना टेलिफोनचा वापर करत होता ना मोबाईलचा किंवा कोणत्याही इलेक्ट्रॉनिक गॅजेटचा वापर लादेन करत नसल्यामुळे तर लादेनला शोधणं अमेरिकेला खूप अवघड होऊन गेलं होतं. अशातच अनेक ठिकाणी अफगाणिस्तानमध्ये सुद्धा लादेनचा शोध घेतला जातो. आजपर्यंत लादेन अमेरिकेच्या हाताला लागलेला नव्हता. त्याच्या आतंकवादी संघटनेमध्ये अनेक इलेक्ट्रिशियन्स, एक्सपर्ट्स किंवा इंजिनियर्स अशी अनेक मंडळी होती. त्यामुळे लादेनला या गोष्टींबाबत किंवा या इलेक्ट्रॉनिक गॅजेटबाबत चांगली माहिती होती. आपली ट्रेसिंग लवकर होऊ शकते किंवा आपल्यापर्यंत त्या त्या देशाच्या सुरक्षा यंत्रणा आपल्यापर्यंत लवकर पोहोचू शकतात किंवा कडी जोडून आपल्यापर्यंत पोहोचू शकतात, म्हणून ह्या गोष्टींचा लादेन वापर टाळायचा. अशातच लादेनचा शोध घेत असताना अफगाणिस्तानमध्ये सुद्धा अमेरिकेने अनेक ठिकाणी शोध घेताना अनेक ठिकाणांवर लादेनची ठिकाणं म्हणून काही ठिकाणी हल्ले केले, ती ठिकाणं उद्ध्वस्त केली आणि त्यामध्ये अशा बातम्या सुद्धा आल्या की लादेन जखमी झाला, लादेनचा मृत्यू झाला. मात्र ह्या सगळ्या बातम्या खोट्या ठरल्या, कारण प्रत्येक ऑडिओसह किंवा व्हिडिओसह लादेन लोकांच्या समोर यायचा आणि लादेन जखमी असल्याची किंवा मृत्यू झाल्याच्या बातमीवर पडदा पडायचा. अनेक वर्ष निघून जातात, मात्र लादेन काही अमेरिकेच्या हाताला लागत नाही. अमेरिकेचा लादेनला शोधण्याचा प्रयत्न चालूच होता. अमेरिकेच्या तपास यंत्रणेच्या हातात जर एखादा आतंकवादी भेटला, एखादा गुन्हेगार भेटला, एखादा जासूस भेटला तर त्याची कसून चौकशी केली जायची आणि लादेनचा पत्ता विचारला जायचा किंवा लादेनचं ठिकाण शोधलं जायचं. दोन हजार सात हे वर्ष उजाड आणि दोन हजार सातला पहिल्यांदा अमेरिकेला एक सुगावा लागतो. क्युबाजवळ ग्वांताना बे मध्ये एक जेल आहे आणि ते जेल अमेरिका चालवतो. या जेलमध्ये अनेक कैदी, अनेक गुन्हेगार अनेक आतंकवादी या जेलमध्ये आहेत म्हणून समजलं जातं आणि त्यावेळेस अमेरिका या गुन्हेगारांमध्ये आपले खबरी सोडते. आपला वेश बदलून या खबरींना त्या गुन्हेगारांमध्ये, त्या कैद्यांमध्ये, आतंकवाद्यांमध्ये सोडलं जातं आणि त्यांच्यातून खबर काढायला सुरुवात करतात. खरं तर प्रत्येक देश असं करत असतो, कारण आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी ज्या ज्या गोष्टी या खबरींकडून मिळतात त्या आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी फायदेशीर असतात आणि त्याचप्रमाणे अमेरिकेने सुद्धा केलं. आणि या खबरींकडून अशी विश्वासार्ह माहिती मिळाली की लादेन हा कोणत्याही टेलिफोनचा, मोबाईलचा किंवा टी व्हीचा वापर किंवा इलेक्ट्रॉनिक गॅझेटचा वापर करत नसून तो फक्त आणि फक्त मॅसेंजरचा वापर करतो, ज्याला आपण खबरी म्हणतो, संदेशवाहक म्हणतो. अशा संदेशवाहकाचाच वापर करून हे हल्ले किंवा या सगळ्या गोष्टींना तो अंजाम देत असतो. आणि याच ठिकाणाहून पहिल्यांदा अमेरिकेला हिंट मिळाली. लादेनच्या संदेशवाहकाचं नाव, त्याच्या भावाचं नाव, त्याचा पत्ता ही सगळी माहिती अमेरिकेला मिळाली. त्या संदेशवाहकाचं नाव होतं अबू अहमद अल कुवैती. आणि मग अमेरिका या संदेशवाहकाचा शोध घेऊ लागला आणि हा आतंकवादी किंवा हा जासूस पाकिस्तानमध्ये राहतो याची निश्चित त्यांना माहिती मिळते. अमेरिका त्या संदेशवाहकाला शोधून काढते आणि त्याच्या मागावर राहते, त्याचा पाठलाग करते. ज्या ज्या ठिकाणी तो जायचा त्या प्रत्येक ठिकाणी अमेरिकेची सुरक्षा यंत्रणा त्याच्या मागावर असते. ज्या ज्या ठिकाणी जायचा त्या त्या ठिकाणी कसून चौकशी केली जायची. एकीकडे पाकिस्तानमध्ये अशी शोध मोहीम चालूच होती आणि दुसऱ्या बाजूला अफगाणिस्तानमध्ये सुद्धा अशा मोहिमा चालू होत्या. जवळजवळ दोन वर्ष निघून जातात, मात्र हाती निराशाच येते. लादेनचे अनेक मॅसेंजर होते, त्यापैकी तीन ते चार मॅसेंजर हे खूप त्याच्या जवळचे होते. प्रत्येक संदेशवाहकासाठी वेगवेगळी कामं असायची आणि त्याचे स्ट्रिक्ट आदेश असायचे की जोपर्यंत मी बोलवणार नाही, बोलणार नाही किंवा माझा संदेश जोपर्यंत तुमच्यापर्यंत येणार नाही तोपर्यंत माझ्यापर्यंत कुणीही यायचं नाही किंवा मला भेटायला कुणीही यायचं. त्यामुळे त्याच्यापर्यंत पोहोचणं खरं तर अमेरिकेला खूप कठीण होऊन बसलं. परंतु मिळालेल्या संदेशवाहकाच्या माहितीवरून त्याला शोधून अमेरिकेची सी I A he team त्याच्या मागावर लागते, त्याचा पाठलाग करते. ज्या ज्या ठिकाणी तो जायचा त्या प्रत्येक ठिकाणी ही टीम चौकशी करत असायची आणि अशी चौकशी करत असता जवळजवळ दोन वर्ष उलटून जातात, मात्र लादेनचा कुठेही थांगपत्ता लागत नाही. आणि म्हणून या टीमला शंका येऊ लागली की कदाचित लादेनने हा मॅसेंजर बदलला असेल, कारण लादेन हा ज्या वेळेस एखाद्या घटनेला अंजाम द्यायचा किंवा एखादा हल्ला पूर्ण झाल्यानंतर, त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर त्याच्यासोबत असलेले मॅसेंजर, त्याच्यासोबत असलेली टीम हे सगळी काढून टाकायचा की जेणेकरून आपल्यापर्यंत कोणतीही यंत्रणा किंवा कोणत्याही देशाची सुरक्षा एजन्सी आपल्यापर्यंत पोहोचू नये. आणि म्हणून असं काम झाल्यानंतर प्रत्येक वेळेस तो अशा मॅसेंजरला किंवा अशा टीमला काढून टाकायचा. म्हणून अमेरिकेला, अमेरिकेच्या सी I एला शंका आली की कदाचित या टीमला सुद्धा किंवा या मॅसेंजरला सुद्धा लादेनने काढून टाकलं असावं. परंतु एक दिवस असा उजाडतो, एक संदेशवाहक इस्लामाबादवरून गाडीमध्ये ट्रॅव्हल करत असतो आणि ट्रॅव्हल करत असतानाच सी आय एची टीम सुद्धा त्याच्या मागावर असते, त्याचा पाठलाग करते. परंतु तो सरळ न जाता प्रत्येक वेळेस आडेवेडे घेत गोल गोल फिरत मेन रस्त्याने न जाता आडवळणी रस्त्याने जात असायचा आणि त्यामुळे सी आय एच्या टीमला अजूनही शंका आली आणि मग बऱ्यापैकी त्याच्या मागावर असणारी सी आय एची टीम चौकशी करत त्याच्या पाठीमागे जाते. इस्लामाबाद पासून पस्तीस किलोमीटर दूर तो एबटाबाद या ठिकाणी पोहोचतो. एबटाबाद म्हणजे पाकिस्तानी आर्मीचा ठिकाणा. रिटायर्ड आर्मी ऑफिसर याच ठिकाणी राहायचे. त्यांच्या इथे खूप मोठमोठे बंगले होते आणि पाकिस्तान आर्मीची ट्रेनिंग सुद्धा याच ठिकाणी होत असे. या अनेक ठिकाणांना किंवा घरांना तो वळणं देऊन एका हवेलीपर्यंत पोहोचतो, ज्या हवेलीच्या भिंती खूप मोठमोठ्या होत्या, ज्याचा आकार हा अफगाणिस्तानमध्ये बनलेल्या भिंतींसारखा होता. या भिंती त्या ठिकाणी निर्माण केल्या जातात ज्या ठिकाणी बॉम्ब हल्ल्यांचा किंवा बॉम्ब वर्षावाचा धोका असतो आणि त्यापासून वाचण्यासाठी या भिंती तयार केल्या जातात. सी आय एची टीम त्याचा मागोवा घेत रेकी करत त्या हवेलीपर्यंत पोहोचते. मात्र शंका होती की काय लादेन या ठिकाणी राहील, अशी जोखीम लादेन पत्करू शकेल का? मोस्ट वॉन्टेड आतंकवादी या ठिकाणी राहतो हे पाकिस्तानला माहिती नसेल का? आणि माहिती असेल तर अशा आतंकवाद्याला राहायला पाकिस्तान जागा देईल का? तो संदेशवाहक तिथून गेल्यानंतर सी आय एची टीम चौकशी करते, तेव्हा त्यांना समजतं की ही हवेली अगदी तीन चार वर्षापूर्वी बांधलेली आहे. या हवेलीला जवळजवळ चार करोड पाकिस्तानी रुपये खर्च झालेले आहे. त्या हवेलीची खासियत ही होती की तिथे कुणीही येत जात नसत. या हवेलीमध्ये कोण आहे कोण नाही याची कुणालाही कल्पना नव्हती. कुणीही माणूस त्या हवेलीमध्ये जात नसत आणि कुणीही माणूस त्या हवेलीतून बाहेर येत नसत. या हवेलीला सतरा अठरा फूट उंचीच्या भिंती होत्या आणि आजूबाजूच्या सगळ्या घरांना पाहिलं तर अशा भिंती कोणत्याही घराला नव्हत्या. या हवेलीमध्ये कुणी सुरक्षा रक्षक किंवा वॉचमन असं त्या हवेलीची सुरक्षा रक्षा करण्यासाठी कुणीही नव्हतं. प्रत्येक घराजवळ कचऱ्याची गाडी जायची. प्रत्येक घरातील व्यक्ती किंवा माणसं त्या कचऱ्याच्या गाडीमध्ये कचरा टाकण्यासाठी येत असायची. मात्र ही एकच हवेली अशी होती की ज्या हवेलीतून कचरा कधीही त्या गाडीमध्ये टाकला जात नसायचा आणि तो कचरा घरामध्येच पेटवला जायचा. आजूबाजूच्या प्रत्येक घरांमध्ये टेलिफोन, मोबाईल फोन, इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा टी व्ही अशा सगळ्या सुविधा होत्या. मात्र हे एक हवेली अशी होती की या हवेलीमध्ये ना टेलिफोन, ना मोबाईल, ना टी व्ही अशी कोणतीही सुविधा नव्हती. की ह्या गोष्टींमुळे खरं तर सी आय एच्या शंकेला अजून वाव मिळाला. या हवेलीचं बांधकाम जवळजवळ तीन चार वर्षापूर्वीच केलेलं होतं आणि त्यामुळे सी आय एला शंका येणं साहजिकच होतं. खूप खोलवर चौकशी केल्यानंतर असं सुद्धा समजतं की आजूबाजूच्या प्लॉटपेक्षा या हवेलीचा प्लॉट जवळजवळ आठ पटीने मोठा होता आणि या प्लॉटची किंमत साधारण एक कोटी रुपये. या हवेलीचा खरा मालक जो अब्राहिम, त्याची अशी परिस्थिती नाही की तो हा प्लॉट एक करोड रुपये देऊन विकत घेऊ शकेल. आणि अजून एक विशेषता म्हणजे या मुख्य हवेलीमध्ये हा मालक राहत नसून तो हवेलीच्या बाजूला गेस्ट हाऊसमध्ये राहतो. त्यामुळे सी आय एच्या टीमला जवळजवळ खात्री झाली की हो ना हो लादेन याच ठिकाणी राहत असावा. खात्री करण्यासाठी पुन्हा एकदा त्यांनी विचार केला की आपण सॅटेलाइटद्वारे काही फोटो घेऊ किंवा इमेजेस घेऊ. सॅटेलाइटने काही इमेजेस किंवा फोटो घेतले जातात. हवेलीमध्ये पाच सहा माणसं होती. सगळ्यांच्या इमेजेस घेतल्यानंतर किंवा फोटो घेतल्यानंतर एक फोटो लादेनच्या उंचीसोबत मॅच होताना दिसला. मग सी आय एला शंभर टक्के खात्री झाली की या ठिकाणी लादेन राहतो. संपूर्ण विश्वास झाल्यानंतर सी आय एची टीम अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांना सी आय एचे लिओन पेनेटा, माईक मॉरल, एक ऑफिसर बिन लादेन अभियानाचे प्रमुख आणि विश्लेषक भेटण्यासाठी जातात. बराक ओबामा आणि त्यांचे सहकारी या सर्व गोष्टी ऐकून घेतात आणि चर्चा करतात. काहींचं म्हणणं होतं की या गोष्टी पाकिस्तानला विश्वासात घेऊन सांगायच्या आणि पाकिस्तानच्या सहकार्याने लादेनला पकडायचं. काहींची शंका होती की लादेन जर पाकिस्तानच्या सहकार्यानेच राहत असेल तर, परंतु दुसऱ्या देशामध्ये आपण हल्ला करणार किंवा एखादं ऑपरेशन करणार तर त्या देशाला सांगितलं गेलं पाहिजे किंवा त्या देशाची परमिशन घेतली पाहिजे. परंतु ओबामांना ही सुद्धा शंका होती की जर पाकिस्तानला या गोष्टी सांगितल्या तर लादेन कदाचित आपल्या हातात येणार नाही, हातात आलेला लादेन निसटला जाईल, म्हणून पाकिस्तानला न सांगता हे ऑपरेशन करायचं असं ठरलं. दुसरा प्लॅन होता हवेलीवर बॉम्ब हल्ला करायचा किंवा ड्रोन हल्ला करायचा. मात्र पुन्हा अशी शंका होती की या हल्ल्यामध्ये आजूबाजूचे तीस चाळीस लोक मारले जाऊ शकतात आणि त्यात शंभर टक्के खात्री सुद्धा नाही की लादेन मेला असेल याची. लादेन त्यात होता किंवा नाही हे जगाला कसं पटवून देणार, कसं सांगणार, आणि असं जर झालं तर अमेरिकेची खूप बदनामी होईल, म्हणून ओबामा मान्यता देत नाही आणि काहीही झालं तरी लादेनला पकडायचंच असं निश्चय करतात. आणि मग तिसरा प्लॅन बनवतात, अमेरिकेची स्पेशल फोर्स सील सिक्स, जी हवा, पाणी, वारा, जमीन, समुद्र सगळ्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत कसंही संकट असो की प्रसंग, त्यामध्ये अगदी बिनदिक्कतपणे ही स्पेशल फोर्स काम करते. अशी पॉवरफुल असणारी सील सिक्स या कामासाठी निवडली जाते. आनंद फानंदमध्ये सील सिक्सच्या चोवीस कमांडरना तयार केलं जातं आणि हे चोवीस कमांडरच या ऑपरेशनला अंजाम देतील.
असं ठरलं जातं. ते जाताना स्पेशल चॉपरने जातील. स्पेशल चॉपर यासाठी की त्या चॉपरचा आवाज खूप कमी असेल, सामान्य चॉपरपेक्षा या चॉपरचा आवाज खूप कमी असेल, खूप कमी उंचीवर हा उडू शकतो आणि म्हणून स्पेशल चॉपरची निवड केली जाते. रात्री जाऊन हे आपलं काम पूर्ण करून पुन्हा वापस येतील अशा प्रकारची एक ब्लूप्रिंट तयार केली जाते. त्यानंतर तयार केले जातात तीन चॉपर. हे चोवीस कमांडो बर्गामवरून निघतात. रात्रीच्या अंधारात पहिला चॉपर त्या हवेलीच्या वर असतो, तेव्हा अचानक त्याच्या इंजिनमध्ये काहीतरी बिघाड होतो आणि सगळे कमांडो रस्सीच्या सहाय्याने हवेलीच्या छतावर खाली उतरतात आणि त्या चॉपरला बाजूला करून पूर्ण क्रॅश करतात, डिस्ट्रॉय करतात. त्याचा कोणताही अवशेष शिल्लक राहू नये याची विशेष काळजी घेतली जाते, कारण अमेरिकेने हा हल्ला केला अशी खूण राहता कामा नये. आता दोन चॉपर होते, एक हवेलीच्या वर निरीक्षण करण्यासाठी होता आणि दुसरा चॉपर बाजूला. त्याच्यातून सगळे कमांडो खाली उतरतात आणि सगळे कमांडो त्यावेळी हवेलीमध्ये घुसतात. त्यांना आदेश होते की हवेलीतील एकही व्यक्ती जिवंत राहता कामा नये. थोड्याच वेळात फायरिंगचा आवाज ऐकू येतो. सगळ्या लोकांना लागतो. दोन गोळ्या ओसामा बिन लादेनला लागलेल्या असतात, एक डोक्यावर आणि एक छातीवर. आणि नंतर असं सुद्धा समजतं की लादेनची शेवटची पत्नी आणि मुलगी यांना तिथे सोडलं जातं. ओसामाला मारल्यानंतर फेस डिटेक्शनने त्याचा चेहरा चेक केला जातो आणि खात्री होते की हा लादेनच आहे. सहा फूट चार इंच उंची आणि अशी सगळी तपासणी केल्यानंतर मग तितक्या जलद गतीने लादेनची बॉडी चॉपरमध्ये कमांडो टाकतात. बाजूला काही गोळ्या, औषधं आणि मेडिसिन असतात, ते सुद्धा हे कमांडो सोबत घेतात. आणि नंतर समजतं की लादेनला किडनीचा त्रास होता आणि ही औषधं ही लादेनचीच आहेत. दोन चॉपर घेऊन पुन्हा ते एबटाबादवरून बरगामला पोहोचतात. बरगामवरून एबटाबाद, बिघाड झालेल्या चॉपरला क्रॅश करणं, हवेलीमध्ये घुसून सर्व लोकांना मारणं, पुन्हा एबटाबादवरून बरगाम, असं संपूर्ण ऑपरेशन या सील सिक्सच्या टीमने फक्त चाळीस मिनिटांमध्ये पूर्ण केलं. एक आणि दोन मे दोन हजार अकराला झालेल्या ऑपरेशन नंतर एबटाबादमध्ये सकाळी सर्व लोक जमतात. तिथे परिस्थिती पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की रात्री इथे कोणती तरी एखादी घटना घडली, परंतु अमेरिकन कमांडोजनी कोणतीही निशाणी ठेवू दिली नव्हती. अनेक ऑपरेशन झाले असतील, मात्र सर्वात बेस्ट ऑपरेशन कोणतं असेल तर ते हे. बरगामला पोहोचल्यानंतर पुन्हा लादेनच्या बॉडीचं चेकअप केलं गेलं. त्याचा चेहरा, डीएनए, त्याची उंची अशा सगळ्या गोष्टी तपासल्या जातात आणि मग अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा प्रेस कॉन्फरन्स घेऊन लादेनला मारण्याची पुष्टी करतात. पहिल्यांदा अमेरिका सौदी अरेबियाला मेसेज देते की लादेनची बॉडी तुम्ही स्वीकारा.
मात्र सौदी अरेबिया नकार देते आणि पुन्हा मग पाकिस्तानला सांगितलं जातं. मात्र पाकिस्तान सुद्धा लादेनची बॉडी स्वीकारण्यासाठी नकार देते. त्यात अमेरिकेची सुद्धा अशीच इच्छा होती की कुणीही लादेनचं शव स्वीकारू नये, कारण लादेनची एखादी कब्र आतंकवाद्यांचं श्रद्धास्थान असू नये ही अमेरिकेची इच्छा होती. कुणीही बॉडी ताब्यात घेतली नाही म्हणून मग अमेरिका लादेनचा अंत्यविधी इस्लामी पद्धतीने रीतिरिवाजाप्रमाणे करते, कारण लादेनचा धर्म इस्लाम होता. समुद्रामध्ये खूप खोलवर जी जागा अजूनही कुणाला माहिती नाही त्या ठिकाणी त्याचा अंत्यविधी केला जातो. परंतु या सगळ्या गोष्टी खूप सिक्रेट ठेवल्या जातात. लादेन इलेक्ट्रॉनिक गॅझेटपासून वाचला, लोकांपासून अलिप्त राहिला, समाजापासून अलिप्त राहिला. मात्र गरज ही प्रत्येकाला असते, कारण माणूस हा समाजशील, समाजप्रिय प्राणी आहे आणि या सगळ्या गोष्टींपासून माणूस कधीही वाचू शकत नाही किंवा अलिप्त राहू शकत नाही. कर्म माणसाला कधीही सोडत नाही. असं म्हणतात की कर्माचा हिशोब हा प्रत्येकाचा होत असतोच. दोन हजार एक पासून दोन हजार अकरा पर्यंत दहा वर्ष लादेनच्या शोधात असलेली अमेरिका दहा वर्षानंतर का होईना परंतु लादेनचा शोध घेते आणि त्याचा खात्मा करते. आपल्या देशाला न्याय देते, आपल्या देशाचा बदला पूर्ण करते. खरं तर बदला या शब्दामध्येच या सर्व काही गोष्टींचा समावेश होतो आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी घडत असतात हे माणसाने समजलं. यातून काही बोध घ्यावा ही अपेक्षा. धन्यवाद.